Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज काळ्या मसाल्यामधली वांग्याची भाजी करणार आहे. तर तुम्हाला दाखवते, लगेच चालू करूया. आता वांग्याच्या भाजीला काय काय लागणार आहे काळ्या मसाल्यातला. तर हे बघा, पावशेर वांगे घेतलेली मी, छान छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून भिजायला ठेवलेत. जेव्हा भाजीमध्ये आपण वांगं टाकतो त्यावेळेस ते फिक्कट लागतं थोडंसं खायला. तर अशी 5 ते 10 मिनटं वांगी भिजायला ठेवायची मीठ घालून, म्हणजे छान अशी वांग्याला चव येते बघा. आणि इकडं मसाला दाखवते तुम्हाला काय काय आहे. तर हे 2 कांदे भाजून घेतलेत मी, एक सध्या गॅसवर भाजतोय. आणि इकडे बघा खोबरे अर्धी वाटी, एक मूठभर हरभऱ्याची डाळ आहे, 2 कांदे लसूण, अद्रक, कोथिंबीर. आणि इकडे ह्या मसाल्यामध्ये दाखवते, 1 चम्मच तीळ आहेत, 1 चम्मच खसखस आणि हे धने आहेत. मिक्स बाजार आहे आठवडी बाजारामधला. चला मग आता आपण हा जो मसाला आहे हा तव्यावर गरम करायला ठेवलेला आहे मी. तर आता छान भाजून घेऊ आपण त्याला. आणि मी कांदे जे आहेत ते गॅसवर भाजून घेतलेले आहेत. गॅसवर भाजल्याच्या नंतर छान चव लागते त्याला. चला चालू करूया. आता गॅसवर मी भाजून घेते आता हा मसाला जो आहे. तर हे बघा, तवा छान असा गरम झाला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक पळीभर तेल घालायचं आहे. आणि एक मेन सूचना म्हणजे पटकन पूर्ण व्हिडिओ बघायचा, न स्किप करता. आणि माझा पण वॉच टाईम वाढतो आणि तुम्हाला पण भाजी कशी बनवली लगेच समजते सगळी. तर बघा, सुरुवातीला मी आता खोबरं घालते याच्यामध्ये. खोबरं छान तळून घ्यायचं आहे आपल्याला याच्यातच भाजून असं मस्त. छान तवा गरम झाला होता त्याच्यामुळे पटकन भाजलं जाईल. हे बघा, आणि याच्यासोबतच मी आता हरभऱ्याची डाळ टाकणार आहे. ते साईडला करून घेते आणि हरभऱ्याची डाळ टाकते. आपल्याला मसाला छान भाजून घ्यायचा आहे, कारण माझी जी चव असते पूर्ण पूर्ण मसाल्यावर डिपेंड राहते की आपण मसाला कसा भाजला त्याच्यावर. खूप छान वांगं लागते काळ्या मसाल्यामधला खायला. मसाला भाजून घेते मी पहिले. तरी बघा, डाळ ते पूर्ण छान भाजून झाले. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची भाजून नाही घ्यायची, लाल तिखटमध्ये करायचे काळ्या मसाल्यातलाच वांगे, पण लाल तिखट घालायचे आहे त्याच्यामध्ये, नाहीतर कोणी कोणी त्यात हिरवी मिरची घालते, ती पण छान लागते खायला, पण आपण याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे. आता हे जे बोजवार तीळ आहेत ते सगळं एकत्र करून भाजणार आहे मी. हे बघा, छान असं बोजवार आणि ते भाजून झालं आहे. आता आपण याच्यामध्ये जो कांदा घातला होता मी, म्हणजे काळा केला होता, तो भाजून घ्यायचा आहे. कांदा गॅसवर घातलेला काढलेला नाही आहे. आता याच्यामध्ये जे सगळे कांदे मिक्स करून घेऊन आपल्याला हे पण छान असे छान भाजून घ्यायचे त्या मसाल्यासोबतच. आणि गॅस बंद करून पूर्ण मसाला आता मी प्लेटमध्ये काढून घेते. तर हे बघा, मसाला छान थंड झाला आहे. आता आपण याला पूर्ण एकत्र केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे. आता मिक्सरमध्ये काढणार मी बारीक थोडं थोडं पाणी घालून. आणि हे बघा, हे आळूचे पानं घेतलेले आहेत मी सकाळी. आळूचे पानं बनवणार मी, आळूच्या वड्या बनवणार आहे. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये येस म्हणून सांगा, तुम्हाला मी हा रेसिपी टाकन. आता मसाला काढून घेते मी याचा बारीक मस्त छान असा मिक्सरमधून आणि फोडणी देताना दाखवते. तर हे बघा, छान असं बारीक वाटण काढलेलं आहे मी. आता कढई गरम करायला ठेवली होती आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 पळ्या मी तेल घालून घेतलेले. कढई गरम करायला ठेवलेली, आता याच्यामध्ये मी ते 3 ते 4 पळ्या तेल घालून घेतलेले. आणि आता आपण याच्यामध्ये जो मसाला आहे वाटण काढलेला, छान असं तेल गरम झाले. आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घेऊया. आणि छान असं तेल येईपर्यंत आपल्याला या वाटणाला हे करायचं, फ्राय करून घ्यायचं मस्त. छान तेल येईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला हे कमी गॅसवर. तेल सुटल्याच्या नंतर आपल्याला सुके मसाले घालायचे त्याच्यामध्ये.
छान तेल आले याला आता बघा मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. आता सुक्या मसाल्यामध्ये 1 चम्मच एव्हरेस्ट मसाला आहे, 2 चम्मच लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळदी अर्धा चम्मच. ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्येच. आणि याला पण छान असं फ्राय करून घ्यायचं. कमी गॅसवर भाजल्याच्या नंतर त्याला छान असं मस्त चव येते बघा, छान भाजण्यात येतोय मसाला. आणि हे जे वांगे होते ते बघा छान भाजण्यात येतोय मसाला. आणि हे जे वांगे होते हे पाण्यातून काढून ठेवलेले आहेत मी, 4 भाग केले होते आणि मिठाच्या पाण्यात टाकलेले होते. आता आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे ते पण आणि छान असं खाली वरती करायचं. छान भाजी लागते खायला, एकदम चविष्ट, एकदम भारी लागते खायला. तर हे बघा छान असा मसाला वांग्यात मिक्स झाला आहे, आतमध्येपर्यंत पण पोहोचला आहे बघा, भागा 4 भागापर्यंत. आता तेल आलं छान या वांग्याला, छान मसाल्याला तेल सुटले. आपण याच्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं मी, गरम पाणी घालायचं आपल्याला भाजीमध्ये, तर छान तरी पण येते आणि चव पण भाजीला छान राहते बघा. गरम पाणी केलेलं आहे मी. आता आपण याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे एक तांबे पाणी होतं गरम करायला ठेवलेलं. ही जी भाजी आहे मी 4 ते 5 माणसासाठी बनवलेली आहे. बघा मस्त भाजी रेडी आहे आता. आले एकदम 15-20 मिनटं आता छान असं एक उकळ आल्याच्या नंतर कमी गॅस करून आपल्याला ठेवायचं आहे. आणि पाणी तुम्हाला तुमच्या हिशोबाने घालू शकता, तुम्हाला किती पाणी घालायचे तर. आणि भाजी जर वाढवायची असेल तर मसाला वाढवून घ्यायचा. तर हे बघा मला पाहिजे तेवढं पाणी मी घालून घेतलेलं आहे. आता मी याला थोडंसं फुल गॅस केला आहे, त्याच्यामध्ये मीठ घालून घेते सगळ्यात पहिले चवीनुसार. आणि मग त्याला आपण झाकण ठेवून एक उकळ काढून घेऊ. मस्त बघा अगदी तेल दिसायला लागले वरती आता करीला.
आणि झाकणी ठेवून उकळ काढून घेऊ आपण आता याला. तर बघा उकळ आली आता, बघा मस्त अशी उकळ यायला लागली भाजीला. आता आपल्याला कमी गॅस करून जोपर्यंत वांगं शिजत नाही तोपर्यंत कमी गॅस करायचा आहे आणि अशी छान झाकणी ठेवून घ्यायची. आणि हा जो मसाला काढला होता मी, हा 4-5 भाज्याला पण आपण याच्यामध्ये 4-5 भाज्या पण बनवू शकतो ह्याच ग्रेव्हीमध्ये. आपण याच्यामध्ये वांग्याची भाजी, मटण, चिकन, काळ्या मसाल्यातली अंड्याची भाजी, कारलं आणि डुबकोडा. तर आपल्याला कोणती जर भाजी बनवायची असेल तर असा मसाला काढायचा, अगदी छान होते मस्त. हे बघा आता मी याच्यावर झाकणी ठेवून कमी गॅस करून ठेवून देणार आहे जोपर्यंत वांग्याची भाजी छान अशी शिजत नाही तोपर्यंत. तर हे बघा छानशी अशी मस्त वांग्याची भाजी शिजली आता छान असा तरी पण बघा शकता तुम्ही किती छान तरी आली. तर एकदम भारी अशी भाजी मस्त शिजलेली आहे, तुम्हाला दाखवते. बघा आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.